तर आपल्यासोबत आहेत अश्विनी ताई. जय शिवराय ताई साहेब.
जय शिवराय. नमस्कार, मी प्रतीक्षा सुतार तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prati Kokan Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही दिवा ट्रेनने आलो आहे पनवेलमध्ये. तर आम्ही इथे बसलो आहे आणि बाकीचे जण येत आहेत, त्यांची आम्ही वाट बघतोय. तर इथून आम्ही जाणार आहोत बस स्टँडला. तर कसं जायचं आहे ते ताईंना माहिती आहे. ताई, किती वेळ लागेल इकडून? तर अजून 10 मिनटं लागतील आणि बाकी जण पण येणार आहेत. तर या ताई आलेल्या आहेत फायनली. शिवराय ताई, तुमचं नाव?
जय शिवराय, सोनाली सावंत.
तर या आहेत सोनल सावंत. जय शिवराय ताई, तुमचं नाव?
जय शिवराय ताई. मयुरी कोकम.
या मयुरी ताई आहेत. जय शिवराय.
जय शिवराय, सुचिता राऊत.
तर या आहेत सुचिता ताई. ताई, तुमचं नाव?
कविता म्हापसेकर.
तर या आहेत कविता ताई. तर आता आम्ही चाललो आहे बस स्टँडला. तर इकडून रिक्षा पण भेटतात, तर रिक्षाला 300 रुपये घेतात. तर आम्ही बसने जातोय. तर आम्ही बस स्टँड जवळ आलेलो आहोत आणि इकडून आता आम्ही बस पकडणार आहोत. तर आम्हाला बसायला जागा भेटली आणि बससुद्धा चालू झाली आहे. तर आता आम्ही निघालो आहे karnala killa. तर आता आम्ही उतरलोय बसमधून आणि चाललोय आता अभयारण्यामध्ये. तर ताई पुढे चालतायत. तर ताईंजवळ लेटर आहे, तर ते तिकडे द्यायचं आहे आणि तिकडे तिकीट पण काढायची आहे. इथे डिपॉझिट प्लास्टिक असेल तर द्यावं लागतं आणि ते नंतर डिपॉझिट रिटर्न देतात घरी जाताना. तर आता आम्ही निघालो आहे अभयारण्यामध्ये. ह्या ताई आहेत ज्या बिना चपलाच्या गडभ्रमंती करतात. इथे मस्त पक्ष्यांचे आवाज येत आहेत. इथे ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. तर इथे आहे टोळी पोपट. तर इथे नाश्त्याची सोय आहे आणि इथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. तर इथे आहेत वेडा रागू. तर इथे आहे तुरेवाला सर्प गरुड आणि इथे गार्डन सुद्धा आहे. आणि इथे आहेत हुदहुद. बोर्ड लावलाय कर्नाळा किल्ल्याकडे जाणारा रस्ता. तर इकडून आम्ही चाललोय karnala killa. ते आहे पाण्याची टाकी, तर इथून पाणी खाली जातं. तर नशीब इकडे पाऊस नाहीये म्हणून बऱ्यापैकी असं चालायला भेटतंय.
तर एवढे वरती आलोय आणि आता सरळ रस्ता आहे. तर आता पुन्हा चढाव आहे. तर इथपर्यंत आलोय आम्ही. तर इकडे वाहतं पाणी आहे आणि पाण्याचा मस्त आवाज येतोय. ताई, तुमची कितवी मोहीम आ? तर ताईंची चौथी मोहीम आहे ही. तर ह्या ताई कायम मोहिमेला येत असतात, तर त्या पटापटा चढताय. आता परत असा चढाव चढायचा आहे. तर इथे विश्राम करू शकता आणि इकडून बघा मस्त हे टोक दिसते. तर इथून आता पुन्हा सपाट रस्ता आहे चालताना. तर आता इथून पुन्हा चढाव आहे. मगातपासून पाऊस नव्हता, आता पाऊस आलाय म्हणून आम्ही आता इकडे थांबलोय. तर पाऊस बघा की खूपच लागतोय. तर पाऊस खूपच लागतोय आता आणि आम्ही आता थोड्याच वेळात गडावर पोहोचू. तर बघा खूप लागतोय पाऊस आणि ताई आणि सगळे पुढे गेलेत. तर वरती येऊन खूप भारी वाटते. खाली पाऊस नव्हता, खूप गरम वगैरे होत होता आणि आता इकडे येऊन पाऊस आणि मस्त वारा वगैरे सुटलाय. तर इथे मंदिर आहे.
ते नाही वापरलाय मी आपण असे. आमची भाषाच वेगळी.
किरकोळ होता चालत ना. कुंकू तुझा असताना बघ घे.
ए फुलं हे करा काही ना तिथे आलंय. काय लागतं ना अगरबत्ती पेटवून दे.
माया
तर इकडे पूजा करतोय आणि नंतर मग आम्ही गडावर जाणार आहोत.
आपण मांडवती घातला इथे पाहिजे ना पेटू पाहिजे.
ताई फोडा.
अश्विनी ताई बोलतले मी ना माझे पुट्ट लोक आहे.
किती
अश्विनी ताई.
भारीच वाजता नारळ नाही. हे गडावरचं कर्नाई देवीचं मंदिर आहे.
2 मिनिटं ताई, 2 मिनिटं.
खालती नाही हया
ह्यो कोण आहे? ह्यो कोण इथे?
दगडा
गणपती बाप्पा.
मोरया.
हा पाणी नाही सगळं गावचं लागतं ना म्हणून परत. जय भवानी.
जय भवानी.
वाळत ठेवा पुरा या खाणार लागतात. कोणतरी येताना तर उचलतो ना. असं नाही.
तर देवीचं दर्शन घेऊन झालंय आणि आता आम्ही चाललोय गडावरती. तर इकडून एवढं चढून वरती आलोय आम्ही आणि इथून आता एवढं वरती जायचंय. तर
सगळे फोटोच काढत होते.
चला.
तेच तर आपला दरवाजा आहे तिथं जाऊया.
तर आम्ही दरवाजापर्यंत पोहोचलोय. तर ताई आहे. तर इकडे ताई थांबल्यात. इथून व्ह्यू बघा किती भारी दिसतोय, जिथे आम्ही थांबलोय थोडा वेळ. एकदमच भारी वाटतंय. तर इकडे ताईंनी नाश्ता आणलाय आणि आम्ही इकडे नाश्ता करतोय.
काम करत आहे तर हे बघ काय काय जेव कशी
कोणी सांगला या प्लेटी आणू.
आम्ही मस्तपैकी कोरी चाय पितो आम्ही <laughs> गरमागरम.
चहा पितोय. हवे
आणि काय काय आणलंय?
आणि आप्पे आहेत, तर आप्पे आता थोडेसे थंड झालेत, पण तरी पण आता आम्ही काय करणार, <laughs> भूक तर लागली आहे, <laughs> त्यामुळे आता आम्ही खाणार आहे.
खाणार आहे.
आणि मस्तपैकी चटणी, तर तुम्ही पण या. <laughs> तकडे घालला.
तो येतो
तर हा पण आलाय आमच्यासोबत.
वाटाड्या
आणि तो पण आस्वाद घेतोय.
त्यांचा.
ओ, तुम्ही उठला की
बसा.
बसा खाऊन घ्या काही थोडस काय.
तर आता नाश्ता करून झाला आणि आम्ही आता दरवाजांना कलर मारणार आहोत.
तिघा तिघांनी एक एक दरवाजा खोलला पटकन तुला.
तो निघालेला लावला. तर आता दरवाजाची माती साफ करून झाली आहे आणि तिकडे कलर तयार करतायत आणि आम्ही आता इकडे कलर काढणार आहोत.
एक काम करू, दाखवते. समोर पूर्ण मारून घ्या, मागून मारून घ्या आणि
आता वॉर्निश मारून झालेलं आहे आणि आता गोल्डन कलर मारायचा बाकी आहे. तर इकडे गोल्डन कलर ताई बनवतायत. त्याच वेळात आम्ही आता गोल्डन कलर मारू.
हो, आमचा गोल्डन कलर.
तर भरपूर जणांची गर्दी होते. काय बोललेलात ना? तर दादा आलेले आहेत. तर आता सोनेरी काम चालू आहे.
डबल आलं तर मी धरतोय, तुम्ही ब्रशान पटापट मारा. आणि तू तसं एका पाठसून मारू शकतोस खाली.
आणि इकडून ताई पाठीमागून कलर वॉर्निश मारतायत.
आतमध्ये आला तर इकडचा जो पारेकरी असेल तो धनुष्यबाण प्लस त्या धनुष्यबाणानंतर गरम तेल असेल त्या गरम तेल इथून टाकायचा आणि शत्रूला इथे इथून पुढे वरती येऊन द्यायचं नाही. तर ह्या असलेल्या ह्या खाचा आहेत, त्या इथे गंजा ह्या झाडामुळे पुन्हा भिजलेल्या आहेत. तिकडे तिथे तिकडे रायगडला पश्चिम रायगड म्हणा कुठल्याही किल्ल्यावरती गेला तर ह्या अशा गंजा बघायला येतात. आणि ह्या गंजा म्हणजे.
ह्याला मारलेला अर्ध मारलेला ना. सुचेता ताई, सुकल्यावर मग आता वाटतं ना बरोबर?
तर आता काम बऱ्यापैकी होत चाललंय.
वाटतं बरोबर.
असं नाही वाटत आहे की आता.
तर ताई गेल्या वर्षी पण आलेल्या दरवाजांना कलर काम वगैरे करायला, तर या वर्षी पण आलेत. ताईंनी खूप आतापर्यंत मोहिमा केल्या आहेत. तर ही माझी पहिलीच मोहीम आणि मी सह्याद्री प्रतिष्ठानमध्ये ह्या ताईंसोबत वगैरे गेले, तर मला भरपूर अभिमान वाटतं.
केसांका मात्र मस्त.
मस्त आहे ना?
तर ताईने केसांका कलर लावला नाही,
आमच्या केसांना पण कलर लागले, आता काय करतलो?
काय नाही करूच का. तर तुम्ही सुद्धा सहभाग घ्या.
तुम्ही सुद्धा या आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानमध्ये सहभागी व्हा. आणि हेच सांगेन की लढणारी पिढी लढली, आपल्याला फक्त फक्त आणि फक्त जपायचंय.
किल्ल्याच्या दरवाजासमोर हे असं दृश्य दिसतं. इकडे कलर काढून झालो आहात आणि आता ब्रश वगैरे साफ करतात थिनरने.
आणि हेच खूप मोठे कष्ट असत खराब <laughs> बोलूचा झाला तर.
साफ करूचा ना.
टाका बघूया एकदा.
तर जवळजवळ किती वेळ झालो आपल्या? 10 वाजता येईल ना आपण?
माका तर अजूनपर्यंत कळूकच नाही, आता 2 वाजली आहेत.
10 ते 2.
आम्ही 10 ते 2.
आता आता नाही वरती आता वरती नाही ना जास्त लोक. 2ला बंद.
2 वाजता बंद होतं ना.
आपण चालू आहे काय? आपण थांबू शकतो ना. अरे वरती
आता भगवा चेंज करत आहोत आणि ते दादा वरती चढले.
पिन दे, पिन सुरी काढायचं. अर्ध्यापर्यंत शिवण क्लासवाले माणसं का माहीत असतं ना.
हे असं इकडून येणार.
दोरी तुटलेली, त्या दादाने दोरी लावून दिली आम्हाला.
श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
karnala killa हा 1400 वर्षेपूर्वी बांधल्याची शक्यता आहे.
काय विषय आता तर.
आम्ही आता वरती चाललोय आणि याला लिंगोबाचा डोंगर म्हणतात आणि हा बोटाच्या आकाराचा आहे. आणि या आहेत कर्नाळा किल्ल्याच्या भिंती, ज्या ढासळलेल्या अवस्थेत आहेत.
काय तुझे
आणि इथे पाण्याची टाकी आहे. पुढे पण आहे ना?
वरून दाखवा.
वरून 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 इथून या, इथून.
वरून तिकडून जायचंय.
इथून या, इथून जावा.
कोण काय वाटते बघा. इथून या, ताई इथून दिसतंय पण. पाण्याचं दाखव. तिथं पण आहे, तिकडे पण आहे आता.
तर बघा ही पाण्याची टाकी आहे.
तिकडचं पाणी पिण्याचं आहे.
तर इकडे जोरात वारा चालू आहे बघा. आणि तिकडे विनोद दादा गेले, तिकडे पिण्याचं पाणी आहे. ताई तिकडे जात आहे. तर तिकडे ताईंनी आम्हाला पाणी आणून दिलं, जे गोड्या पाण्याची टाकी तिकडच्या साईडला आहे. आणि इथे आम्हाला दिसला खेकडा. तर इकडे लिंबू सरबत बनवतात आहे.
तुम्ही पण या या.
वारं पण एकदम जोरदार सुटलं. इकडे सरबत बनवून झालेलं आणि आता
थांबव, वारा थांबवा.
संध्याकाळ होत होती आणि आम्ही गड उतरायला सुरुवात केली. गडावरून परत निघताना एक चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता, कारण ह्या ताई सतत मोहिमा करत असतात, गडसंवर्धन करत असतात आणि त्यांच्यासोबत येण्याचा माझा अनुभव खूपच भारी होता. तर इकडे आम्ही थोडा वेळ थांबलोय आणि ताई आणि बनवतायत भेळ.
मीठ टाका,
मीठ घालावर.
माणसं कमी झाली पण.
भरपूर कमी झालं.
अजूनच वर आवाज येता.
मग काय, आता सोनालीतला यांनी मीठ मारल्यानी, मीठ मारून झाल्यावर
हा बरा ब्लॉक कर.
हो.
जास्त होतं का? जास्त होतं. बस बस.
तर आता भेळ तयार झालेली आहे.
सांगता ना पुरे.
सुग्रान. मग काय.
तर इकडे आलाय माकड आणि दादा त्यांना अप्पे द्यायला गेलेत.
या ना ताई. हो, लातच घालतले धरून.
कविता ते युट्यूब.
सुजिता ताई ये त्यांका आणि सर या बसा तडे माकडे.
मुंबईकडे जी नळी लागते ना, त्या नळीवर सैन्य उभे केले, म्हणजे स्वतः समोरून आले होते आणि बाकी सगळे तानाजी मालुसरेंना मागून हे बंद करायला सांगितलं, नळी तिकडून बंद करायला सांगितलं.
एवढा कचरा आहे ताईंनी गोळा केलेला. तर आम्ही गडावर गेलेलो कलर काम करण्यासाठी आणि थोडा कचरा वगैरे पण गोळा केला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.